शिवज्योत आणायला निघालेल्या युवकांची दुचाकी व कार यांच्यात भीषण अपघात. अपघातात जखमी झालेले दोन्ही मावळे ठार. पाहुयात सविस्तर बातमी. खटाव तालुक्यातील गोपुज येथे रविवारी रात्री 9च्या सुमारास भरधाव कार व दुचाकीचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात दुचाकीवर असणारे दोन्ही युवक गंभीर जखमी झाले होते. या अपघाताची नोंद औंध पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी, सूर्याची वाडी येथील युवक शिवज्योत आणण्यासाठी दुचाकीवरून सज्जनगड येथे निघाले असता गोपुज औंध रोडवर राजपथ इन्फ्रा कंपनीच्या खडीच्या डेपोनजीक औंधकडून येणारी कार क्रमांक MH 11 DA 0075 व दुचाकी क्रमांक MH 11 DM 7330 यांच्यात भीषण धडक होऊन मोठा आवाज झाला. यामध्ये दुचाकीची पुढील बाजू तुटून दुसरीकडे पडली, तर चारचाकी गाडी चार वेळा पलटी झाली. सदर कार ही दहिवडी येथील असून वैभव बापूराव टेंबरे हा कार चालवत होता. हा अपघात एवढा भीषण होता की गाड्यांचा चक्काचूर झाला होता. एक नवी कोरी दुचाकी अर्ध्यापासून बाजूला झाली होती. रात्री अचानक झालेल्या या अपघातामुळे बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अपघातस्थळी रक्ताचा सडा रिपीट.
आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.